संत नामदेव महाराज पालखीचे हिंगोलीत जंगी स्वागत, पंढरपूरकडे प्रस्थान. श्री संत नामदेव महाराज यांच्या नरसी नामदेव येथील पालखीचे आज हिंगोली शहरात जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी भाविकांनी मोठी गर्दी करत पालखीचे दर्शन घेतले आणि अश्वरिंगणाचा अद्भुत सोहळा अनुभवला. हिंगोली नगर परिषदेच्या वतीने पालखीचे अभूतपूर्व स्वागत करण्यात आले. नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अरविंदजी मुंडे यांनी सपत्नीक श्री संत नामदेव महाराजांची आरती केली. याप्रसंगी जिल्ह्यातील राजकीय नेते, शासकीय अधिकारी, वारकरी संप्रदायाचे सदस्य आणि नामदेवरायांचे असंख्य भक्तगण, ज्यात महिला, पुरुष आणि लहान मुलांचाही समावेश होता. सर्वांनी भक्तिभावाने पालखीचे दर्शन घेतले आणि परंपरेनुसार होणारे अश्वरिंगण पाहण्यासाठी प्रचंड गर्दी केली होती. गेली तेरा वर्षांपासून हिंगोली शहरात संत नामदेव महाराज पालखीच्या स्वागताची ही परंपरा अविरतपणे सुरू आहे, ज्यामुळे शहरातील धार्मिक वातावरण अधिकच चैतन्यमय होते. हिंगोलीतील स्वागतानंतर संत नामदेव महाराज यांच्या पालखीने पंढरपूरकडे प्रस्थान केले आहे.
नामदेव महाराज यांची पालखी काल सोळा तारखेला नरसी येथून निघून आज सतरा तारखेला हिंगोली येथे आलेली आहे. आज हिंगोली येथे नगरपालिकेमार्फत रिंगण सोहळा दोन हजार बारा सालापासून आयोजित केला जातो. त्यानिमित्त अश्वरिंगण या ठिकाणी होत असतं. असा अतिशय असा नेत्रदीपक, डोळ्यांचे पारणे फेडणारा, मनाला आनंद देणारा आणि उत्साह आणि भक्तीचा संगम असलेला असा हा अ, सोहळा या ठिकाणी पार पडलेला आज आहे. आणि अ, हिंगोली शहरातील अनेक नागरिकांनी, गावकरी मंड- अ, वारकरी मंडळींनी या सोहळ्याचा लाभ घेतलेला आहे. इथून पुढची जी दिंडीची यात्रा असणार आहे त्यासाठी मी वारकरी मंडळींना शुभेच्छा देतो. त्यांचा पुढचा प्रवास हा आनंदाचा आणि सुरक्षिततेचा हो अशी मनोकामना व्यक्त करतो. धन्यवाद. मार्फत दोन हजार बारा पासून हा रिंगण सोहळा आयोजित केला जातो. यावर्षी रिंगण सोहळ्याचं चौदा वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये होतं आणि त्यानिमित्तानं हा सोहळा आयोजित करण्यात आलेला होता.